शेतकऱ्याचा विठोबा पानाफुलात राजी, सोन्या रुपयाने मढला मारवाड्याचा बालाजी. त्या मंगळवेढ्यात त्यांचा दर्गा आहे, लतीफ शाह दर्गा नावाने. आता तुकाराम महाराजांची पालखी घेऊन आपण पंढरपूरला जाऊया की गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की सज्जन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे किंवा मळ्या सावत्यास खुरपू लागे. उदाहरणार्थ दादा महाराज सातारकरांचे एक वजीर खान नावाचे शिष्य होते, ते मुस्लिम होते. त्यांनी तुकोबारायांची गाथा लिहून ठेवलेली आहे. ती जी हस्तलिखित गाथा आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तीन इंच उंचीचं एक अक्षर आहे. वारी ही वारकरी संप्रदायाची प्रमुख ओळख आहे. किंबहुना वारकरी संप्रदायाच्या नावात जे काय आहे ते वारीचंच आहे. म्हणजे वारी करणारा तो वारकरी, अशी वारकऱ्यांची ओळखच आहे. आणि कोणाची वारी करतायत तर विठोबाची करतायत. आणि एकूण संपूर्ण महाराष्ट्रभरातून तर लोक येतातच, पण तुम्ही म्हणाला तसं परराज्यातूनही लोक येतात. म्हणजे शेजारच्या आंध्रातून येतात, तेलंगणातून येतात, कर्नाटकातून खूप वारकरी आपल्या पंढरपूरला येतात, त्याच्यानंतर गुजरातमधून येतात आणि इतरही परराज्यातनं हे लोक येत असतात. तर लाखोंचा समुदाय पंढरपूरला वारी करता येतो. आणि तो कोणाकरता येतो तर पांडुरंगाकरता येतो, पांडुरंगाचं भक्तिप्रेम मिळवण्याकरता येतो. या वारकरी संप्रदायाला साधारण सातशे वर्षांहून अधिक काळाचा एक इतिहास लाभलेला आहे. तर तो इतिहास काय आहे? वारकरी संतांची जी परंपरा उदयाला आली ती साधारण तेराव्या शतकामध्ये ही परंपरा उदयाला आली. पण त्या तेराव्या शतकाच्या अगोदरपासून पंढरपूरची वारी करणारे लोक होतेच, विठोबाला येणारे लोक होतेच, विठ्ठल मंदिराचे उल्लेख त्या अगोदर आढळतातच. पण संतांनी त्याला एक निश्चित असं तात्विक स्वरूप दिलं, एक तत्वज्ञान सांगितलं लोकांना, आणि त्याच्यामुळे तेराव्या शतकापासून वारकरी परंपरेला एक नवा आयाम मिळाला आणि तो आयाम संतांच्यामुळे मिळाला. तेराव्या शतकात नामदेवराय होते, ज्ञानोबाराय होते, सावतामाळी, गोरोबा काका, नरहरी सोनार, जनाबाई, सोयराबाई, मुक्ताबाई असे अनेक संत तेराव्या शतकामध्ये होते. त्याच्यानंतर सेना महाराज होते, कान्होपात्रा माऊली होत्या, दामाजी पंत होते, एकनाथ महाराज होते, तुकोबाराय होते, निळूबाराय होते. तर अशी ही एक तेराव्या शतकापासून सतराव्या शतकापर्यंतची एक संतांची परंपरा या वारकरी संप्रदायाला लाभलेली आहे. आणि तिथून पुढच्या काळात हा वारकरी संप्रदाय चालत आलेलं आहे. दिवसेंदिवस वारकरी लोकांची संख्या वाढते, दिंड्या वाढत आहेत, पालखी सोहळ्यामधल्या वारकऱ्यांची संख्या वाढते आहे, पंढरपूरचं महत्त्व वाढतंय, Pandurang आचं महत्त्व वाढतंय. तर असा हा सगळा एकंदरीत वारीचा प्रवास आहे, वारीचा इतिहास आहे. या इतिहासामधली एक महत्त्वाची कलाटणी किंवा एक महत्त्वाचा बदल जर काय झालेला असेल तर तो नारायण महाराजांनी केलेला आहे. नारायण महाराज कोण होते तर तुकोबारायांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज देहूकर. या नारायण महाराज देहूकरांनी पहिल्यांदा वारीला पालखी सोहळ्याची जोड दिली. पालखी सोहळा म्हणजे काय आहे तर आधी लोक आपल्या गावापासून दिंडीच्या माध्यमातून पंढरपूरला जायचे. नारायण महाराजांनी त्यात काय बदल केला? नारायण महाराजांनी असं सांगितलं की आता तुकाराम महाराजांची पालखी घेऊन आपण पंढरपूरला जाऊया. आणि त्यांनी तुकोबारायांच्या पादुका, हे तुकोबारायच आहेत अशा प्रतिकात्मक समजुतीने सोबत घेतल्या आणि मग ते देहूहून पंढरपूरला तुकोबारायांच्या पादुका घेऊन पालखी घेऊन जायला लागले. तेव्हापासून तुकोबारायांचा पालखी सोहळा सुरू झाला. पुढे अठराशे बत्तीस साली हैबत बाबा आरफळकर नावाचे एक सरदार होते, ते वारकरी होते, त्यांच्यावर वारकरी विचारांचा प्रभाव होता. त्यांनी ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा सुरू केला. त्याच्यानंतर मग इतर संतांचे पालखी सोहळे सुरू झाले. तर हा पालखी सोहळ्याचा एक महत्त्वाचा बदल वारकरी परंपरेच्या आणि वारीच्या परंपरेच्या इतिहासामध्ये घडलेला आहे असं आपल्याला म्हणता येतं. बरं, हे वारकरी कशा करता पंढरपूरला जातात? तर इतर दैवतांच्या ठिकाणी वारी होते, ती वारी आणि Pandurang आची वारी याच्यामध्ये फरक आहे. इतर दैवतांची वारी कशा करता होते तर नवस करण्याकरता, नवस फेडण्याकरता, पुण्यसंचय करण्याकरता, पापक्षालन करण्याकरता, असे वेगवेगळे त्यांचे हेतू असतात. पंढरपूरच्या वारकऱ्यांचा हेतू काय तर त्यांचा हेतू यापैकी कोणताही नाही. त्यांना फक्त Pandurang आचं प्रेम मिळवायचं आहे. म्हणून संतांच्या अभंगामध्ये असं म्हटलेलं आहे की गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. विठ्ठलाकडे बाकी काही मागायचं नाही आहे. तिथं कुठल्याही प्रकारचं पापक्षालन करण्यासाठी, पुण्यसंचय करण्यासाठी, नवस फेडण्यासाठी, मोक्ष मिळवण्यासाठी, मुक्ती मिळवण्यासाठी किंवा या प्रकारच्या कुठल्याही हेतूने जायचं नाही आहे. तिथं फक्त विठ्ठलाचं प्रेम मिळावं एवढ्याच हेतूने जायचं आहे. आणि ज्या देवाकडे जायचं आहे तो देवसुद्धा इतर देवांपेक्षा फार वेगळा आहे. याचं कारण असं आहे की इतर देवांना काहीतरी लागतं, म्हणजे काही देवांना कोंबडं लागतं, बकरं लागतं किंवा इतर काहीतरी लागतं, पण Pandurang आला तसं काही लागत नाही आहे. त्याचबरोबर जे मोठे देव आहेत त्यांना सुद्धा सोनं चांदी वगैरे लागते, पण Pandurang आला असं काही लागत नाही. म्हणून बहिणाबाई चौधरी नावाच्या एक कवयित्री होत्या जळगावमधल्या, तर त्यांनी फार सुंदर वर्णन याचं केलेलं आहे. त्या असं म्हणतात की सोन्या रुपयाने मढला मारवाड्याचा बालाजी, शेतकऱ्याचा विठोबा पाना फुलात राजी.
तर श्रीमंताचे देव हे सोन्या चांदीनं मढतात, पण आमचा गरिबाचा, श्रमिकाचा, कष्टकऱ्याचा हा जो Pandurang आहे तो पानाफुलांनी प्रसन्न होतो, त्याला बाकी काही लागत नाही. असा हा गरिबांचा देव आहे, कष्टकऱ्यांचा देव आहे, श्रमिकांचा देव आहे, कुणावर रागावत नाही, कुणावर कोपत नाही, म्हणून या देवाचं एक वेगळेपण आहे. हा देव सुखरूप आहे, इतर देव सुखरूप नाहीत. म्हणून तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या Panduranga सारिका तो, माझ्या Panduranga सुखरूप देव तुम्ही मला दाखवून द्या, असं आव्हान तुकोबाराय देतात. याचा अर्थ हा देव सुखरूप आहे याची जाणीव संतांना होती. त्यामुळे वारकरी परंपरेमध्ये Pandurang सोडून दुसरं कुठलंही दैवत नाही. शेंदरी हेंदरी दैवते, कोण ती पूजी भूते खेते, आपल्या पोटाजी रडते मागती शिते अवदान. तुकोबाराय म्हणतात की जे देव स्वतः करता भक्तांकडून काहीतरी मागतात, भक्तांच्या उपासनेमध्ये थोडीशी जरी चूक झाली तर त्याच्यावर कोप धरतात, कोप करतात, त्याला त्रास देतात, असे देव आम्ही का म्हणून त्याची पूजा करायची असं तुकोबाराय विचारतात. आमचा देव भक्तांवर रागावणारा नाही, कोपणारा नाही, उलट प्रेम करणारा आहे. वेदांमध्ये काही मंत्र आहेत, तर ते जे मंत्र आहेत ते मंत्र म्हणताना थोडी जरी चूक झाली तर त्याचं फळ मिळणं सोडा, त्याचा त्याला त्रास होतो, अशी समजूत आहे. मंत्र चळे थोडा तरी धडची होय वेडा असं तुकोबाराय म्हणतात. थोडा जरी मंत्र चळला तरी त्याच्यामुळे त्या मंत्र जप करणाऱ्या लोकाचं किंवा मंत्र जप करणारा जो कोणी आहे त्याचं नुकसान होतं, त्याच्यावर अवकृपा होते, त्याला त्याचं वाईट काहीतरी फळ मिळतं, म्हणजे कृपा होण्याऐवजी अवकृपा होते. याच्या उलट Pandurang चं आहे, इथं तुम्हाला येईल तसं तुम्ही बोलावं, येईल तैसा बोल रामकृष्ण असं म्हटलेलं आहे. नये जरी तुझं मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे, नाही तयाविण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. इथं तुम्हाला स्वराची गरज नाही, इथं तुम्हाला आरोह अवरोहाची गरज नाही, इथं तुम्हाला शब्दोच्चारामध्ये अचूकपणा असण्याची गरज नाही, तर इथं फक्त तुमचा भाव, तुमचं प्रेम महत्त्वाचं आहे. आणि असा हा अत्यंत सुखरूप, कुठल्याही भक्तांवर न रागावणारा, न कोपणारा, फक्त प्रेम मागणारा असा जो Pandurang आहे त्याच्याकडे हे सगळे लोक जात आहेत. तो आनंद घेण्यासाठी, लोकांच्या सोबतीनं त्या वारीतलं सगळं सुख अनुभवण्यासाठी हे लाखो लोक दरवर्षी संतांचे अभंग म्हणत, अभंग गात गात ते पंढरपूरला जात असतात. आता पंढरपूरला गेल्यानंतर सुद्धा एक वेगळी गोष्ट आपल्याला अनुभवायला मिळते. काय मिळते ती तुकोबारायांनी सांगितलेली आहे. इतर जी तीर्थ आहेत त्या तीर्थांच्या ठिकाणी जी गोष्ट दिसणार नाही ती तुम्हाला पंढरपुरात दिसते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणये तुका पंढरीचा. तुका म्हणजे तुलना. वाराणसी पाहिली म्हणजे काशी पाहिली, गया पाहिली, द्वारका पाहिली, पण पंढरपूरची बरोबरी होऊ शकत नाही असं तुकोबाराय म्हणतात. का पंढरपूरची बरोबरी होऊ शकत नाही त्याचं कारण ते दुसऱ्या चरणामध्ये नोंदवतात. ते असं म्हणतात, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन एकमेका.
म्हणजे काशीच्या ठिकाणी, गयेच्या ठिकाणी किंवा द्वारकेच्या ठिकाणी किंवा या प्रकारच्या इतर तीर्थांच्या ठिकाणी लोकांना अभिमान असतो. तिथे जे पंडित लोक असतात त्यांना असं वाटत असतं की आमच्या इतकं ज्ञान कुणालाच नाही, त्यांना ज्ञानाचा अभिमान चढलेला असतो. जे पुरोहित लोक असतात ते कर्मकांडातनं आपल्याला कसे पैसे मिळतील दक्षिणेच्या रूपाने याच्यामध्ये व्यस्त असतात. यजमान लोक त्या पुरोहितांच्या जाळ्यामध्ये अडकलेले असतात. असं सगळं इतर तीर्थांच्या ठिकाणी वातावरण असतं. पण पंढरपुरामध्ये तसं वातावरण नाही आहे, कारण पंढरपुरात कुठलाही प्रकारचा विधी नाही आहे. न लगे दंडन मुंडन ते काही, असं संतांनी स्पष्ट निर्बंधच घातलेला आहे की इथं तुम्हाला दंडन करायची गरज नाही, मुंडन करायची गरज नाही, कुठलं कर्मकांड करायची गरज नाही आणि कुठल्याही प्रकारचा अभिमान इथे नाही. जातीचा अभिमान नाही, वर्णाचा अभिमान नाही, संपत्तीचा अभिमान नाही, विद्वत्तेचा अभिमान नाही, कशाचाच अभिमान नाही. म्हणून पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडती जन एकमेका. आता पाया पडणं ही गोष्ट आपल्याला सोपी वाटते की काय पाया पडण्याने कुठं अभिमान नष्ट होतो का? तर संतांच्या काळामध्ये असा धर्मशास्त्रांचा नियम होता की जे वरच्या जातीतले लोक आहेत ते खालच्या जातीतल्या लोकांच्या पाया पडत नव्हते, त्यांना प्रतिनमस्कार करत नव्हते. फक्त खालच्या जातीतल्या लोकांनी वरच्या जातीतल्या लोकांना नमस्कार करायचा. वरच्या जातीतल्या लोकांनी खालच्या जातीतला माणूस हा किती ज्ञानी असला, वयाने श्रेष्ठ असला तरी देखील वरच्या जातीतल्या लोकांनी खालच्या जातीतल्या लोकांना नमस्कार करू नये अशी पद्धत होती आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा होत होती. अगदी अलीकडच्या काळापर्यंत हे सगळं चालत आलेलं होतं. परंतु संतांनी काय सांगितलं? संतांनी सांगितलं की तुम्ही जातीचा अभिमान विसरून या आणि एकमेकांच्या पाया पडा. वर्ण अभिमान विसरल्या याती एक एका लोटांगणी जाती रे, असं पंढरपूरच्या वाळवंटाचं वर्णन संतांनी केलेलं आहे की इथं लोक जातीचा अभिमान विसरतात, वर्णाचा अभिमान विसरतात आणि एकमेकांच्या पाया पडतात. असं हे समतेचं वातावरण आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, अठरा पगड याती सकळही वैष्णव नाही दुजाभाव पंढरीशी. पंढरपुरामध्ये अठरा पगड जातीचे सगळे वैष्णव हे एकमेकांना समान मानतात, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुजाभाव करत नाहीत, भेदभाव करत नाहीत. हा पाया पडण्याचा जसा एक विधी आहे तसा दुसरा विधी म्हणजे काल्याचा, गोपाळकाला. गोपाळकाला हा गोपाळपूरला होतो. जेव्हा आषाढी वारी संपते तेव्हा सगळे वारकरी गोपाळपूरला येतात, काल्याचा विधी करतात. या गोपाळकाल्यामध्ये काय आहे तर हे आंतरजातीय सहभोजन आहे. म्हणजे त्या काळामध्ये वरच्या जातीतल्या लोकांना खालच्या जातीतल्या लोकांच्या घरी जेवण करण्याची परवानगी नव्हती, त्याच्यावर निर्बंध होते. म्हणजे अगदी पाणी पिण्यावर सुद्धा निर्बंध होते. जल आचरणीय आणि जल चरणीय असे दोन प्रकार होते. जल आचरणीय म्हणजे ज्यांचं पाणी चालतं पण अन्न चालत नाही असे, आणि जल अनाचरणीय म्हणजे त्यांचं पाणी चालत नाही आणि अन्नही चालत नाही असे. तर हे काटेकोरपणे भारतभर सगळीकडे पाळलं जात होतं की वरच्या जातीतल्या लोकांनी खालच्या जातीतल्या लोकांच्या हातचं स्पर्श झालेलं अन्न किंवा पाणी खायचं प्यायचं नाही. हे निर्बंध तेराव्या शतकामध्ये संतांनी मोडून टाकलेले आहेत. आपले नामदेवराय सगळ्या संतांना घेऊन चोखोबरायांच्या घरी जेवण करायला गेलेले होते. त्याच्यानंतर एकनाथ महाराज राणू महार नावाच्या एका दलित भगवत भक्ताच्या घरी जेवायला गेलेले होते. त्याच्यानंतर हा काल्याचा जो विधी आहे तो आंतरजातीय सहभोजनाचाच एक प्रकार आहे. म्हणजे सगळ्या जातीतल्या लोकांनी एकत्र यायचं आणि सगळ्यांनी जे आणलेलं अन्न आहे ते एकमेकांच्या मुखी भरवायचं, असा हा गोपाळ काल्याचा विधी आहे आणि याच्यामध्ये भेदभाव नाही आहे. म्हणून तुकोबाराय असं म्हणतात, तुका म्हणे काला कोठे अभेद देखला. अभेद म्हणजे भेदभाव मुक्त अशा स्वरूपाचा काला पंढरपूर सोडून तुम्हाला कुठं बघायला मिळेल, असा प्रश्न तुकोबाराय विचारतात. किंवा उठा उठी जा या अभिमान, सांगायचे स्थळ कोण, ते या पंढरीस घडे खळा पाजर रोकडे. म्हणजे पंढरपुरामध्ये अभिमान निघून जातो, माणसाच्या अहंकाराचं निर्मूलन होतं आणि माणूस म्हणून स्वतःला अधिक उन्नत करण्याची, स्वतःला अधिक विकसित करण्याची संधी पंढरपुरामध्ये मिळते. म्हणून पंढरपूरच्या या वाळवंटाचं एक वेगळं महत्त्व संतांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जसा विठोबा हा इतर देवांपेक्षा वेगळा आहे, तसं पंढरपूर हे क्षेत्र सुद्धा इतर तीर्थक्षेत्रांच्या पेक्षा वेगळं आहे. तसाच आणखी एक मुद्दा संतांचा आहे, तो म्हणजे संतांचा मार्ग सुद्धा इतर मार्गापेक्षा फार वेगळा आणि सुखाचा आहे. म्हणून तुकोबारायांनी म्हटलंय, तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूपा. आमचा मार्ग हा सुखाचा आहे आणि सुखरूप आहे. याचं कारण इथं कुठल्याही प्रकारचं इतर कर्मकांड नाही आहे. इथं तुम्हाला बंधन नाही आहे की तुम्ही संन्याशी व्हायला पाहिजे किंवा अमुक अमक्या जातीमध्ये जन्माला यायला पाहिजे, असं कुठलंही बंधन नाही. इथे सगळ्यांना अधिकार आहे. सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, असं तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. याचा अर्थ काय, इथे सगळ्यांना अधिकार आहे. वारकरी संप्रदायाने संन्यासाला महत्त्व दिलेलं नाही. तुम्ही संसार करा आणि मग तुमचा परमार्थ करा असं सांगितलेलं आहे. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, म्हणजे तुमचं काम करत असताना त्या कामामधूनच तुम्हाला खरा मोक्ष मिळेल. म्हणजे जे सावतोबांनी म्हटलंय की स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातो हात. तुम्ही तुमच्या कामामध्ये जर रममाण झालात तरी तुम्हाला मोक्ष मिळतो. तिकडे तेरा तेराव्या शतकाच्या अगोदर बाराव्या शतकात कर्नाटकामध्ये जी महात्मा बसवण्णांची परंपरा झाली, लिंगायत परंपरा, त्या लिंगायत परंपरेतलं एक महत्वाचं वचन आहे, कायकवे कैलास. कायक म्हणजे श्रम, कष्ट, आणि कैलास म्हणजे कैलासच. तर तुमच्या श्रमातच कैलास आहे. तोच विचार वारकऱ्यांचा आहे की तुमच्या कष्टामध्ये, तुमच्या श्रमामध्ये, तुमच्या रोजच्या जगण्यात तुम्ही तुमची उपजीविका भागवण्यासाठी जे काही करता आहात त्याच्यामध्येच खरा मोक्ष आहे. तेच तुम्ही प्रामाणिकपणे सचोटीने करायला पाहिजे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये तुम्हाला सगळा व्यवसाय करणारे लोक दिसतील, सगळ्या प्रकारचा व्यवसाय करणारे लोक दिसतील. म्हणजे सावतामाळी ते शेती किंवा बाग काम करत होते, नरहरी सोनार दागिने घडवत होते, गोरोबा काका गाडगी मडकी बनवत होते, म्हणजे सेना महाराज लोकांची हजामती करत होते. तर सगळे संत तुम्हाला त्यांचे त्यांचे व्यवसाय सांभाळताना दिसतात. यातलं एक आश्चर्यकारक गोष्ट तुम्हाला मी सांगतो की वारकरी संप्रदाय हा शाकाहारी आहे, पण याच्यामध्ये सज्जन कसाई नावाचे एक संत होते. ते सज्जन कसाई मांस विक्रीचा व्यवसाय करत होते. तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की सज्जन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे किंवा मळ्या सावत्यास खुरपू लागे. म्हणजे हे जे सज्जन कसाई आहेत, हे सज्जन कसाई मांस विक्री करत होते आणि या मांस विक्रीमध्ये स्वतः Pandurang आने मदत केल्याची कथा वारकरी संप्रदायामध्ये आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं सोवळं ओवळं न मांडणारा अशा स्वरूपाचा हा Pandurang आहे. म्हणून इथे सगळ्या प्रकारचा व्यवसाय करणारे लोक या परंपरेमध्ये आपल्याला सामील झालेले दिसतात. सगळ्या प्रकारचा व्यवसाय करणारे लोक जसे सामील झालेले आहेत तसे मुस्लिम लोक सुद्धा वारीमध्ये सामील झालेले दिसतात. की लतीफ महाराजांचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. लतीफ महाराजांचा उल्लेख तुकोबारायांनी केलेला आहे. तुकोबाराय म्हणतात, कबीर मोमीण लतीफ मुसलमान, सेना न्हावी जाण विष्णुदास. कबीर हे मोमीण जातीतले आहेत, लतीफ हे मुसलमान आहेत आणि सेना महाराज हे सगळे संत वारकरी संप्रदायातले आहेत, विष्णुदास आहेत असं तुकोबाराय सांगतात. हे लतीफ महाराज कोण आहेत? हे लतीफ महाराज जन्माने मुसलमान आहेत आणि आपल्या शेजारी जो मंगळवेढा आहे त्या मंगळवेढ्यात त्यांचा दर्गा आहे, लतीफ शाह दर्गा नावाने. तर हे लतीफ शाह ज्यांचा उल्लेख तुकोबारायांनी केलेला आहे त्यांच्याबद्दल मोरोपंतांनी एक आर्या लिहिलेली आहे. ख्यात तुकाराम स्तुत साधू सभा प्राण वल्लभा, लतीफा स्मरत्याशी असो जाती भलतीबा. लतीफांची जरी जात वेगळी असली, त्यांचा धर्म वेगळा असला तरी ते वारकरी आहेत आणि त्यांचा तुकोबारायांनी उल्लेख केलेला आहे, त्यामुळे ते महत्वाचे आहेत असं मोरोपंत सांगतात. नामदेवरायांचा उल्लेख लतीफांनी केलेला आहे, मीराबाईंचा उल्लेख लतीफांनी केलेला आहे, म्हणजे अनेक वारकरी संतांचा उल्लेख लतीफांनी केलेला आहे. विठ्ठल भक्तीचे अभंग त्यांनी लिहिलेले आहेत. तर असे हे लतीफ महाराज वारकरी संप्रदायात होऊन गेले. दुसरे शेख मोहम्मद बाबा, जे जन्माने मुसलमान होते पण वारकरी होते. ऐसे केले त्या गोपाळे नाही सोवळे ओवळे, आमच्या गोपाळाजवळ आमच्या Pandurang आजवळ सोवळे ओवळे नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ते म्हणतात की शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदयी गोविंद. म्हणजे शेख मोहम्मद हे अविंद आहेत, अविंद म्हणजे मुस्लिम आहेत, पण त्यांच्या हृदयामध्ये गोविंद आहे. तर असे हे शेख मोहम्मद बाबा जे जन्माने मुसलमान आहेत ते वारकरी संप्रदायातले प्रसिद्ध संत आहेत. अनगडशाह बाबा फकीर, ज्यांच्या दर्ग्यावर तुकोबारायांच्या पालखीचा पहिला विसावा होतो, त्यांची भेट घालून दिली जाते, ते अनगडशाह बाबा फकीर जन्माने मुस्लिम आहेत पण तुकोबारायांना मानणारे होते, तुकोबारायांचे चाहते होते. त्यांच्या आणि तुकोबारायांच्या भेटीच्या अनेक हृदय कथा वारकरी संप्रदायामध्ये प्रसिद्ध आहेत. तर असे अनगडशाह बाबा फकीर हे संतांच्या काळातले मुस्लिम आपल्याला माहिती आहेत, पण नंतरच्या काळात सुद्धा वारकरी परंपरेमध्ये असे शेकडो मुस्लिम सत्पुरुष होऊन गेलेले आहेत. उदाहरणार्थ दादा महाराज सातारकरांचे एक वजीर खान नावाचे शिष्य होते, ते मुस्लिम होते, त्यांनी तुकोबारायांची गाथा लिहून ठेवलेली आहे.
ती जी हस्तलिखित गाथा आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तीन इंच उंचीचं एक अक्षर आहे. इतकं भव्य असं अक्षर आणि त्याच्या अक्षरांमध्ये असलेली ही गाथा दादा महाराजांनी त्यांच्याकडून लिहून घेतली होती. ती गाथा हत्तीच्या अंबारीत घालून त्याची मिरवणूक काढली आणि मग ती सातारकरांच्या घरात देवाऱ्यामध्ये पूजेकरता ती ठेवलेली आहे. त्याची दररोज सातारकर घरामध्ये पूजा होते. सांगण्याचा हेतू असा की वारकरी संप्रदायामध्ये सगळ्या धर्माचे लोक आहेत, सगळ्या जातीचे लोक आहेत, सगळ्या प्रकारचा व्यवसाय करणारे लोक आहेत. जसे पुरुष आहेत तशा स्त्रियाही आहेत. म्हणजे याच्यामध्ये जनाबाई होत्या, मुक्ताबाई होत्या, त्याच्यानंतर सोयराबाई चोखोबारायांच्या पत्नी होत्या, बहिणाबाई होत्या, कान्होपात्रा माऊली होत्या. म्हणजे सगळ्या महिला सुद्धा या वारकरी परंपरेमध्ये सहभागी आहेत असं आपल्याला दिसतं. म्हणजे याच्यामध्ये स्त्री पुरुष भेद नाही, याच्यामध्ये धर्माच्या आधारावरून भेद नाही, जातीच्या आधारावरून भेदभाव नाही, व्यवसायाच्या आधारावरून भेदभाव नाही. असा हा कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसलेला हा वारकरी संप्रदाय. आणि Pandurang हा अशा प्रकारचा भेदभाव मानत नाही असं सांगणारा हा वारकरी संप्रदाय. त्याच्यामुळे वारीची संख्या ही दिवसेंदिवस आपल्याला वाढताना दिसते आणि त्यातनं एक आनंद, एक जगण्याची ऊर्जा या वारकऱ्यांना मिळते आणि ती ऊर्जा घेऊन हे वारकरी आपापल्या घरी जातात. अशी ही एकूण सगळी वारकरी संप्रदायाची परंपरा आहे.
तर मला एक सांगा, विठ्ठल तुम्हाला कर्मकांड करणारा किंवा कर्मकांडात लोकांना अडकवणारा वाटतो का, का विज्ञानाला धरून चालणारा का, किंवा म्हणजे आपण ज्या निसर्गामध्ये राहतो त्याला धरून चालणार, काय वाटतं तुम्हाला विठ्ठलाकडे बघितल्यानंतर?
हा. नाही, संतांनी विठ्ठलाकडे कोण कोणत्या दृष्टीने बघितलं हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. संतांचं असं म्हणणं आहे की विठ्ठलाजवळ काही उच्च नीचपणा नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, उच्च नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भावभक्त देखोनिया. तो उच्च नीचपणा पाहत नाही, तो फक्त भावभक्ती बघतो. त्याच्याकडे कुठलं कर्मकांड आहे का तर नाहीये. म्हणजे तुकोबारायांनी जे सांगितलंय की होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची तेणे. नुसतं त्याला भेटायला जाणं याने जर सगळं फळ मिळत असेल तर बाकीची साधना करण्याची गरजच काय आहे, बाकीची कर्मकांड करण्याची गरजच काय आहे. एक बघा, इतर ठिकाणी तुम्ही जर गेले तर तुम्हाला काही ना काही तिथलं कर्मकांड करावं लागतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही जर काशीला गेले तर काशीमध्ये मोक्ष मिळतो अशी लोकांची समजूत आहे. पण कधी मोक्ष मिळतो तर काशीमध्ये मेल्यानंतर मोक्ष मिळतो. म्हणून अनेक लोक वृद्धापकाळी आपला अंतिम काळ जवळ आलेला आहे असं वाटायचं तेव्हा ते लोक काशीला जायचे आणि मग तिथं राहून त्यांचा शेवट व्हायचा. काही वेळेला त्यांना काय थोडं बरं वाटायला लागायचं आणि वृद्धापकाळ असून सुद्धा मृत्यू लवकर येत नाही असं जर वाटलं तर ते माघारी यायचे आणि इथं आलं की मरायचे. पण अशा अशा पण गमती जमती झालेल्या आहेत. अगदी अलीकडच्या काळामध्ये कोरोनात अनेक प्रेत गंगेमध्ये वाहिलेली आपण पाहिलेली आहे. ती कशा करता वाहिली, तर त्याचा एकमेव हेतू होता की काशीमध्ये मेल्यानंतर मोक्ष मिळतो म्हणून लोकांनी तिथं प्रेत आणून टाकली होती. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, मोक्ष देऊनी उदार काशी होय किर परी वेचावे लागे शरीर तिये गावी. त्या गावामध्ये लोक लोकांना शरीर वेचावं लागतं. गयेमध्ये काय आहे, तर गयेमध्ये तुम्हाला श्राद्ध पिंडदानादी कर्मकांड करावे लागतात, ती सगळीकडेच करावी लागतात, गयेला, प्रयागला, नाशिकला, वाईला, पैठणला, सगळीकडे. तर या प्रकारची कर्मकांड सगळ्या तीर्थाच्या ठिकाणी करावी लागतात, पण पंढरपुरात असं कुठल्याही प्रकारचं कर्मकांड करावं लागत नाही. म्हणून तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की मरणमुक्ती वाराणशी, पितृऋण गयानाशी, उधार नाही पंढरीशी, पायापाशी विठोबाच्या. विठोबाच्या पायापाशी उदार काय नाही, सगळं आहे ते रोखठोक आहे, सगळं रोख आहे, जिवंत अनुभव आहे इथे. काशीला मेल्यानंतर मोक्ष मिळतो, पण मेल्यानंतर मोक्ष बघायला आपण असतो का, तर नसतो म्हणतात तुकोबाराय. किंवा गयेमध्ये पितृऋण जे आहे त्याचा नाश होतो, म्हणजे पितृऋणाचा नाश करण्याकरता तिथं श्राद्ध पिंडदानादी कर्मकांड करावं लागतं. पण महाराज म्हणतात तो केवळ कल्पनेचा खेळ आहे, प्रत्यक्ष तसं होतं की नाही याचा अनुभव घेण्याचा कुठला निकष आपल्याकडे उपलब्ध नाही किंवा कुठलं साधन आपल्याकडे उपलब्ध नाही. पंढरीत तसं आहे का, तर पंढरीत तसं नाही. इथे तुम्हाला वाळवंटामध्ये वारकऱ्यांच्या सोबतीनं नाचल्यानंतर, काल्याचा प्रसाद सेवन केल्यानंतर, कीर्तन भजनामध्ये नाचल्यानंतर, अभंग गायल्यानंतर जे सुख मिळतं ते इथंच मिळतं, जिवंतपणे ते सुख तुम्हाला अनुभवता येतं. म्हणून या प्रकारचं कर्मकांड विठ्ठलाकडे नाहीये, वारकरी परंपरेमध्ये नाहीये. इथे सुखाचा, आनंदाचा थेट जिवंत अनुभव आहे. म्हणून ही पंढरपूरची वारी महाराष्ट्रातल्या लोकांना जवळची वाटलेली आहे आणि तो त्यांचा जीवन धर्म वाटलेला आहे.
आता बघा, विठ्ठलाला विष्णूचा अवतार पण म्हटलं जातं किंवा एकीकडे बाबासाहेब बोधिसत्व म्हटलं म्हणतात विठ्ठलाला, तर काय त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, हो हो. आता ह्या विठ्ठलाबद्दल ह्या वेगवेगळ्या धारणा आहेत. म्हणजे काही लोक त्यांना शैव म्हणतील, हे मुळात शैव क्षेत्र होतं अशी काही जणांनी मांडणी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना बोधिसत्व म्हटलेलं आहे. किंवा आणखी जे वेगवेगळे म्हणजे जैन लोक आहेत ते म्हणतात की हे नेमिनाथ आहेत आणि इथं सगळं जैनांच्याच हे ताब्यातलं मंदिर आहे. तर सगळ्या प्रकारचे लोक विठ्ठलाला आपलं मानतात. हे आणखी विठ्ठलाचं वेगळेपण आहे. वारकरी लोक त्याला विष्णूचा अवतार आणि तोच कृष्ण रूपाने पुन्हा इकडे पांडुरंगात पंढरपुरात आला आणि तो Pandurang झाला असं वारकरी लोक मानतात. म्हणजे सगळ्या प्रकारच्या धारणा, सगळ्या प्रकारच्या श्रद्धा ज्याच्या ठिकाणी एकवटलेल्या आहेत, असा हा सगळ्या श्रद्धा धारणा धर्मपंथांचा एक महासमन्वय पांडुरंगाच्या रूपाने इथे आपल्याला दिसतो, असं जे राची ढेरेंनी म्हटलेलं आहे ते आपल्याला खरोखरच पंढरपुरामध्ये अनुभवता येत आहे.